नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. महिलांच्या सर्वात जवळचा विषय म्हणजे दागिने. सध्या सोन्याच्या दागिन्याप्रमाणे आर्टिफिशियल दागिन्यामध्येही भरपूर प्रकार पाहायला मिळतात. प्रत्येकीलाच दागिन्यामध्ये नेहमीच ट्रेंडी डिझाईन्स हवे असतात. या दागिन्यामधील सौभाग्यवती महिलांचा सर्वात महत्त्वाचा दागिना म्हणजे मंगळसूत्र. बऱ्याच जणींना नेहमी बदलत्या फॅशननुसार साडीवरती वेगवेगळ्या पॅटर्नचे मंगळसूत्र घालायला आवडतात. त्यामुळे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले आकर्षक कुडी मंगळसूत्राचे ब्युटिफुल डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे एलिगंट कुडी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. हे मंगळसूत्र दिसायला खूपच सुंदर आणि आकर्षक दिसतात. या मंगळसूत्रामध्ये काळ्या मण्यांच्या सरीसोबत मोत्यांचा वापर केला जातो, ज्यामध्ये मोत्यांची गुंफण करून पेंडेंट बनवलेले असतात. असे मंगळसूत्र गळ्याबरोबर खूपच सुंदर आणि एलिगंट लुक देतात. गोल्डन, मोती असे दोन्ही प्रकारामध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहे. हे कुडी मंगळसूत्र तुम्ही काठपदर साडीवरती, पैठणी साडीवरती खास प्रसंगी घातल्यानंतर खूपच छान दिसते. हे मंगळसूत्र परंपरा आणि आधुनिकतेचे मिश्रण आहे. जर तुम्हाला मोत्याचे मंगळसूत्र घालायला आवडत असतील तर तुम्ही असे ट्रेंडी कुडी मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. या मंगळसूत्रामध्ये मोत्याच्या मणीसोबतच सोनेरी मणी, क्रिस्टल बीड्स यूज केल्यामुळे हे मंगळसूत्र अजूनच स्टायलिश आणि आकर्षक लुक देतात. असे काळ्या मण्यांच्या सरीतले पांढरे शुभ्र मोत्याचे मंगळसूत्र हे खूपच छान दिसतात. या मंगळसूत्रामध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न निवडता येतात. या मंगळसूत्रामध्ये असे लोटस डिझाईनचे मंगळसूत्र ही खूपच आकर्षक लुक देतात. क्रिस्टल, कुंदन आणि मोत्यांचा वापर करून हे बनवलेले आकर्षक डिझाईनचे ब्युटिफुल मंगळसूत्र खास प्रसंगी साडीवरती घातल्यावर खूपच आकर्षक लुक देतात. साडीवर असे हेवी पेंडेंटचे कुडी मोती क्रिस्टल मंगळसूत्र घातल्यानंतर फारच स्टायलिश आणि आकर्षक लुक देतात. जर तुम्हाला नेहमीपेक्षा ट्रेंडी आणि लेटेस्ट असे मंगळसूत्र ट्राय करायचे असेल तर तुम्ही हे असे ब्युटिफुल चंद्रकोर कुडी मंगळसूत्र नक्कीच ट्राय करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.